नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हेरिकोज व्हेन्स किंवा व्हेरिकॉसिटी ही आपल्या सध्याच्या आधुनिक जीवनशैलीची एक देणगी आहे. सध्या बरेच जण या समस्येनं त्रस्त असतात. मध्यंतरी आपण Arham ayurved चॅनलवर एक लाईव्ह सेशन घेतलं होतं, त्यात खूप प्रेक्षकांनी त्यांच्या वेगवेगळ्या समस्यांविषयी प्रश्न विचारले. असाच एक प्रश्न मला नेहमी विचारला जाणारा की व्हेरिकोज व्हेन्ससाठी काय उपचार करता येतील. हा खरा एक सविस्तर व्हिडिओचाच विषय आहे आणि आजचा व्हिडिओ फक्त ज्यांना व्हेरिकॉसिटी आहे त्यांच्यासाठीच नाही, तर ज्यांना भविष्यात व्हेरिकॉसिटी होऊ नये असं वाटतं त्यांच्यासाठी सुद्धा आहे. म्हणून तुम्हाला हा त्रास असला किंवा नसला तरीही प्रतिबंधक म्हणून हा व्हिडिओ नक्की पहा. आता सर्वात आधी हे समजून घेऊया <clears throat> की व्हेरिकॉसिटी म्हणजे काय आणि ती का होते. तर तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात ही पायाच्या रक्तवाहिन्यांची रचना आहे. पायाच्या स्नायूंना अर्थात मोठ्या प्रमाणात रक्तपुरवठा असतो आणि त्यासाठी पायामध्ये मोठ्या वेन्स असतात, म्हणजे नीला असतात. तुम्हाला माहिती आहे ना की रक्तवाहिन्या दोन प्रकारच्या असतात, एक म्हणजे आर्टरीज आणि दुसऱ्या व्हेन्स. आर्टरीज म्हणजे शुद्ध रक्ताचा पुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या आणि व्हेन्स म्हणजे अशुद्ध रक्त अवयवांकडून पुन्हा हृदयाकडे वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्या. तर पायातल्या ज्या नीला आहेत, वेन्स आहेत, त्यांना गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेनं काम करावं लागतं, म्हणजे उलट दिशेनं रक्तप्रवाह हृदयाकडे पाठवावा लागतो. हा रक्तप्रवाह एकाच दिशेनं म्हणजे हृदयाच्या दिशेनं व्यवस्थित जात राहावा म्हणून या रक्तवाहिन्यांमध्ये झडपा किंवा वॉल्व्स असतात. जसं आपण ओव्हरहेड टँक म्हणजे गच्चीवरची टाकी असते, त्यामध्ये पाणी चढवतो, त्यासाठी मोटर लागते, वॉल्व्स लागतात, तसं आपलं हृदय एका पंप सारखं, मोटर सारखं काम करतं आणि हृदयाकडे ज्या रक्तवाहिन्या जातात, पायाकडून जातात, त्यांच्यामध्ये रक्त पुन्हा परत येऊ नये म्हणून या झडपांची किंवा वॉल्व्सची रचना निसर्गाने केलेली आहे. व्हेरिकॉसिटीमध्ये काय होतं तर या वॉल्व्स खराब होतात किंवा वीक होतात, त्यामुळे रक्तप्रवाह बिघडतो आणि या रक्तवाहिन्या ज्या असतात म्हणजे नीला किंवा व्हेन्स त्या थोड्या फुगतात, तिथे सूज येते आणि मग असं निळसर रंगाचं जाळं पायांवर दिसायला लागतं. याला म्हणतात व्हेरिकोज वेन्स. बऱ्याच जणांना पायापासून सुरू होऊन नंतर मांडीच्या मागच्या बाजूपर्यंत, गुडघ्याच्या आजूबाजूला, पोटऱ्यांवर अशा रक्तवाहिन्या दिसायला लागतात. यामध्ये अशुर अशुद्ध रक्त असतं, ते साचून राहिलेलं असतं, म्हणून या शिरांचं जाळं निळसर रंगाचं असतं आणि या वेन्स थोड्या सुजलेल्या किंवा फुगलेल्या दिसतात. व्हेरिकॉसिटी होते तेव्हा सुरुवातीला फारशी लक्षणं दिसत नाहीत, पण हा त्रास जुना झाला तर पाय सतत दुखत राहतात ही एक तक्रार असते. सूज येणे, अनेकदा खाज येणे किंवा खूप जुना त्रास झाला तर रक्तवाहिन्यांचा गाठीप्रमाणे गोळा तयार होतो आणि तिथे व्हेरिकोज अल्सर्स तयार होऊ शकतात.
आता पाहूया व्हेरिकोज वेन्स का बरं होतात. तर आयुर्वेदानुसार जेव्हा रक्तवाहिन्यांची फ्लेक्झिबिलिटी, लवचिकता कमी होते, तिथल्या झडपांची लवचिकता कमी होते, तेव्हा अर्थात हा आजार होतो. आणि याचं महत्वाचं कारण आहे शरीरात वाढलेला कोरडेपणा. शरीरात जे कुठलं गती किंवा हालचालीचं वहनाचं काम आहे ते सगळं करणाऱ्या व्हायटल फोर्सला आयुर्वेदात म्हणतात वातदोष. जेव्हा हा वातदोष वाढतो तेव्हा अर्थात शरीरातली स्निग्धता कमी होते आणि फ्लेक्झिबिलिटी म्हणजे लवचिकता पण कमी होते. जर तुमच्या आहारात खूप तिखट, खारट, कोरडे पदार्थ असतील तर त्यामुळे वात वाढतो. त्याचबरोबर अतिश्रम, अतिजागरण या गोष्टींमुळे शरीरातली स्निग्धता कमी होते. अतिप्रवास हे देखील वातप्रकोप होण्याचे एक महत्वाचं कारण आहे. या वाताचे पाच प्रकार असतात: प्राण, उदान, समान, व्यान आणि अपान. यातला अपान वायू आहे तो नाभीच्या खालच्या भागाचा शरीराचं नियंत्रण करतो. जेव्हा या अपान वायूची दृष्टी होते तेव्हा पायांच्या तक्रारी सुरू होतात. मलावरोध असेल तर त्यामुळे अपान वायूची दृष्टी होते किंवा मूत्र संबंधित काही तक्रारी, पाळीच्या तक्रारी या देखील अपान वायूशी संबंधित आहेत आणि त्यामुळे मग पायांच्या वेगवेगळ्या समस्या सुरू होऊ शकतात. या पायांच्या शिरांवर ताण येण्याचं पुढचं कारण आहे वाढलेलं वजन. दिवसभर शरीराचा पूर्ण भाग शरीरावर असतोच, पण ज्यांचं वजन खूप जास्त आहे किंवा दिवसभर जे उभे राहून काम करतात त्यांच्या बाबतीत या शिरांवर अतिरिक्त ताण येतो, त्यामुळे रक्तप्रवाह बिघडतो आणि व्हेरिकॉसिटीची सुरुवात होते. तर ही झाली व्हेरिकोज वेन्स होण्याची महत्वाची कारण. आता पाहू यासाठी काय उपाय करता येतील. जर का व्हेरिकॉसिटी मोठ्या प्रमाणात असेल, खूप जुनाट असेल किंवा व्हेरिकोज अल्सर झाले असतील तर बरेचदा सर्जरीचा सल्ला दिला जातो. त्यासाठी सध्या लेझर सारखे प्रगत उपचार उपलब्ध आहेत. पण व्हेरिकॉसिटीची सुरुवात असेल, त्याचा फारसा त्रास नसेल तर प्रतिबंधक उपाय काय करता येतील ते आपण पाहूया. यातला पहिला उपाय आहे नियमितपणे व्हेरिकोज वेन्ससाठी स्टॉकिंग्ज वापरणं. घोट्यापासून गुडघ्याच्या वरपर्यंत येणारे कॉम्प्रेशन स्टॉकिंग्ज वापरल्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत व्हायला मदत होते. जर तुम्हाला दिवसभर उभं राहावं लागत असेल तर अशा स्टॉकिंग्समुळे व्हेरिकॉसिटीज वाढायला प्रतिबंध होतो. दुसरा उपाय म्हणजे योग्य व्यायाम. दिवसभर तुम्ही उभे असाल किंवा खुर्चीवर बसून असाल तर त्यामुळे व्हेरिकॉसिटी वाढते हे आपण पाहिलं. आता गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेनं रक्तप्रवाह जाण्यासाठी रोज योग्य व्यायाम करणं आवश्यक आहे. त्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी साधारण पंधरा मिनिटं पाय भिंतीला काटकोनात लावून ठेवावे किंवा नियमित योगासनं करावी. जर तुम्हाला गुडघ्यांचा त्रास नसेल तर नियमितपणे वज्रासनात बसणे खूप उपयोगी आहे. जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा वज्रासनात बसण्याची प्रॅक्टिस केली तर रक्तवाहिन्यांवर, पोटऱ्यांवर योग्य प्रमाणात प्रेशर येतं आणि ज्या झडपा आहेत, ज्या वॉल्व्स आहेत त्यांचं काम सुधारायला फायदा होतो.
असंच दुसरं सोपं आसन आहे ताडासन. याचबरोबर स्विमिंगमुळे सगळे स्नायू, रक्तवाहिन्यांना फ्लेक्झिबिलिटी मिळते. जर तुमचं वजन जास्त असेल आणि इतर व्यायाम जमतच नसतील तर पाण्यात चालणं किंवा स्विमिंग हा अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तिसरा उपाय म्हणजे योग्य फुटवेअर्सची निवड. जर तुम्ही हिल्स वापरत असाल तर कंबर, पोटऱ्या, पायाच्या रक्तवाहिन्या या सगळ्यांवर ताण येतो, शरीराचं पोश्चर बिघडतं. म्हणून हिल्स न वापरता कम्फर्टेबल शूज किंवा फुटवेअर वापरणं महत्वाचं आहे. यानंतरचा उपाय म्हणजे अभ्यंग. कारण आयुर्वेदानुसार वाताचा सर्वोत्तम उपचार आहे अभ्यंग. त्यासाठी औषधी तेल वापरून त्यांना नियमित मसाज केल्यामुळे पायांचे स्नायू, रक्तवाहिन्या या ठिकाणी वाढलेला वात कमी होतो, लवचिकता वाढते, सूज कमी होते, वेदना कमी होतात. यासाठी तुम्ही शुद्ध तिळ तेल वापरू शकता. खूपच कोरडेपणा असेल तर एरंडेल तेल, मोहरीचं तेल वापरू शकता. औषधी सिद्ध तेलांमध्ये नारायण तेल, बला तेल, अश्वगंधा तेल, सहचरादी तेल असे बरेच ऑप्शन्स तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं वापरू शकता. रोज रात्री झोपण्यापूर्वी थोडं तेल कोमट करून पायांना योग्य प्रेशर देऊन गोलाकार जिरवायचं. हा झाला अभ्यंग. पुढचा उपाय म्हणजे आहारात काही योग्य बदल केले तर या विकारामध्ये थोडी मदत मिळू शकते. विशेषतः स्निग्ध आणि वातनाशक जे पदार्थ आहेत त्यामुळे वात कमी होतो, सूज कमी होते. जसं वातासाठी बाह्य स्नेहन आवश्यक आहे तसं शरीरातूनही स्निग्धपणा खूप आवश्यक आहे. त्यासाठी सगळ्यात उत्तम उपाय आहे शुद्ध एरंडेल तेल. जसं मी नेहमी सांगत असते की वाढलेल्या वाताचा शत्रू म्हणजे एरंडेल तेल. ज्यांना ज्यांना वाताच्या तक्रारी आहेत त्यांनी आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा एरंडेल तेल घ्यायलाच हवं. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की रिफाईंड आणि लाकडी घाण्याचं असे दोन प्रकार यामध्ये मिळतात. शक्यतो लाकडी घाण्याचं शुद्ध एरंडेल तेल वापरलं तर जास्त फायदा मिळतो. त्याचा डोस आहे तो सुद्धा रिफाईंड तेलापेक्षा कमी लागतो. जर तुम्हाला शुद्ध लाकडी घाण्याचं एरंडेल तेल मिळत नसेल तर अर्हम आयुर्वेदच्या प्रॉडक्ट्समध्ये लाकडी घाण्याचं असं तेल उपलब्ध आहे आणि तुमच्याकडे व्हॉट्सअप नंबर आहेच, त्यावर मेसेज करून तुम्ही हे तेल मागवू शकता. अगदी प्रत्येक घरात असायला हवं असं हे जबरदस्त औषध आहे. हेच तेल तुम्ही varicose veins असतील तिथे मसाज करण्यासाठी वापरू शकता, त्यामुळे सूज खूप कमी होते आणि आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा पोटातून घेण्यासाठी वापरू शकता. साधारण दहा एम एल तेल सकाळी उपाशीपोटी घेतलं की दोन ते तीनच जुलाब होतात, पण वात खूप कमी होतो, सूज कमी होते. फक्त ज्या दिवशी तुम्ही एरंडेल तेल घ्याल त्या दिवशी आहार अगदी हलका ठेवावा. फक्त मुगाच्या डाळीची खिचडी, पेज किंवा लाह्या असा आहार घ्यावा.
व्हेरिकोज व्हेन्ससाठी उपयोगी असलेलं आणखी एक द्रव्य म्हणजे सुंठ. यामुळे वात, सूज आणि वेदना तिन्ही कमी व्हायला मदत मिळते. कशी घ्यायची सुंठ? तर तुम्ही सुंठ, हळद, गूळ आणि तूप यांची गोळी करून रोज घेऊ शकता. यासाठी समप्रमाणात सुंठ, हळद, गूळ हे घ्यावं आणि त्याच्या सात आठ गोळ्या करून ठेवाव्या. रोज सकाळी उपाशी पोटी अशी एक गोळी गरम दूध किंवा गरम पाण्याबरोबर घ्यावी. यामुळे रक्तशुद्धी व्हायला मदत मिळते, रक्तप्रवाह सुरळीत व्हायला मदत मिळते आणि स्किन, हाडं, जॉईंट्स या सगळ्यांना फायदा मिळतो. हा आणखी बोनस. हळद आणि सुंठ दोन्हीमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडेटिव्ह प्रॉपर्टीज आहेत. हे दोन्ही रक्त शुद्ध करण्यासाठी उपयोगी आहेत. सूज, वेदना कमी करण्यासाठी हळदीचा लेप बाहेरून लावला तर त्याचाही खूप फायदा होतो. पुढचा उपाय म्हणजे Ayurvedic औषधोपचार. यामध्येही पंचकर्म आणि त्यामध्येही बस्ती हा सर्वोत्तम उपचार आहे. बरेचदा वाताचा अवरोध असल्यामुळे पायाच्या समस्या किंवा तिथली लवचिकता कमी झाल्यामुळे व्हेरिकोज वेन्स झालेल्या असतात. अशा वेळी अपान वायूची गती नियमित करण्यासाठी किंवा मलावरोध, पाळीच्या तक्रारी या सगळ्यांमध्ये बस्ती हा बेस्ट उपचार आहे. दुसरा पंचकर्माचा उपक्रम जो व्हेरिकॉसिटीसाठी उपयोगी पडतो तो म्हणजे रक्तमोक्षण. शिरांमधून किंवा जळवा लावून रक्तमोक्षण केलं तर व्हेरिकोज वेन्समध्ये गाठी तयार व्हायला प्रतिबंध होतो. हे पंचकर्माचे उपचार आणि याबरोबर आयुर्वेदातली काही औषधं पोटातून घेतल्यामुळे फायदा मिळतो, पण त्यासाठी कन्सल्टेशन किंवा डॉक्टरांचा वैयक्तिक सल्ला घ्यायला हवा. सोशल मीडियावर पाहून, गुगलवर सर्च करून कुठलंही Ayurvedic औषध मनानं घेणं अगदी चुकीचं आहे. आणि फक्त याच तक्रारीसाठी नाही बरं का, कुठल्याही तक्रारीसाठी मनानं औषध कधीच घेऊ नये. एक मोठा गैरसमज असा आहे की Ayurvedic औषधं मनाने घेतली तर चालेल, पण आयुर्वेद फार कस्टमाइज विचार करणारं सायन्स आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीची प्रकृती, ऋतुमान, जीवनशैली, त्याच्या शरीरातले दोष, त्या अवस्था या सगळ्यांचा विचार करून औषधांची योजना केली तरच फायदा मिळतो. त्यासाठीच योग्य वैद्यांकडून, अनुभवी वैद्यांकडून उपचार घेणं खूप महत्वाचं आहे. तर हे सगळे झाले प्रतिबंधक उपाय. अगदी सुरुवातीच्या अवस्थेत व्हेरिकोज वेन्स असतील तर या उपचारांनी तुम्हाला नक्की फायदा होईल. एक फास्ट रिव्हिजन आपल्या आजच्या उपायांची. प्रतिबंधक म्हणून वजन नियंत्रणात ठेवणं, वातप्रकोप करणारा आहार विहार टाळणं, सुरुवातीच्या अवस्थेत स्टॉकिंग्ज वापरल्यानं बराच फायदा होतो. याबरोबर नियमित व्यायाम करणं, योग्य फुटवेअर वापरणं, तेलांनी मसाज करणं हे झाले बाह्य उपाय. आणि पोटातून नियमितपणे एरंडेल तेल, हळद, सुंठ असे वातनाशक उपचार, त्याचबरोबर Ayurvedic पंचकर्म आणि औषधं या सगळ्यांचा खूप फायदा होतो. या संदर्भात तुमचे आणखी काही शंका, प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला का तेही कमेंट्समध्ये लिहा. तुमच्या परिचितांपैकी कोणालाही अशी समस्या असेल तर या व्हिडिओतली माहिती त्यांना नक्की उपयोगी पडेल.
चॅनल सबस्क्राईब केलं असेलच, पण नवीन असाल तर नक्की करा, कारण आयुर्वेदाचं प्रामाणिक शास्त्रशुद्ध ज्ञान जनसामान्यांपर्यंत पोहोचवणं हा ध्यास घेऊन Arham ayurved चॅनलची वाटचाल सुरू आहे. त्यामध्ये तुम्ही पण आमचे सहप्रवासी बना आणि खरा आयुर्वेद सर्वांपर्यंत पोहोचवण्याच्या या प्रयत्नात तुमचा सहभाग अवश्य द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.